सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Murtijapur तालुक्यातील मौजे निंभा येथील शेतीच्या वादात महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचे आदेश तसेच विद्य न्यायालयाच्या आदेश असूनही तत्कालीन तलाठ्याने फेरफार महसूल दप्तरी रुजू करून घेतला नाही. त्यामुळे आपल्याच अधिकाऱ्यांच्या वरिष्ठ आदेशाला मूठ माती देऊन तत्कालीन तलाठी कर्मचाऱ्यांनी हेतुपुरस्सरपणे महसूल दप्तरी फेरफार रुजू करून घेण्यास दिरंगाई केली जात आहे. तक्रारकर्त्याच्या नावावर महसुली रेकॉर्डला फेरफार अद्यापही घेतला नाही, त्यामुळे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी किशोरनंद अजबराव देशमुख यांनी अकोल्यात येऊन पत्रकारांना माहिती देऊन केली आहे. गट क्रमांक 152 मधील शेतीचे खोटे दस्तऐवज बनवून शेतीचा अवैध फेरफार घेऊन संपूर्ण जमीनच स्वतःच्या नावाने करून भावंडाची फसवणूक केल्याप्रकरणी अप्पर जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी व तहसीलदार मूर्तिजापूर यांची तसेच विभागीय आयुक्त अमरावती यांच्या निदर्शनास तक्रारकर्ता शेतकरी किशोरानंद देशमुख यांनी पुराव्यानिशी सिद्ध केले. याच प्रकरणात आरोपीने माननीय उच्च न्यायालयात दाखल केलेले अपील फेटाळले गेले. आरोपी सुनील देशमुख विरुद्ध सर्व कायदेशीर आदेश दस्तऐवज उपलब्ध असतानाही महसूल विभागात कार्यरत तत्कालीन तलाठी कर्मचाऱ्यांनी हेतू पुरस्सरपणे महसूल दप्तरी फेरफार रुजू करून घेण्यास दिरंगाई केली जाते. तक्रारकर्त्याच्या नावावर महसुली रेकॉर्डला फेरफार अद्यापही घेतला नाही किंवा त्यांनी फसवणूक केली, खोटा फेरफार घेतला आणि अन्य नियमबाह्य केलेले कृत्याबाबत गुन्हे नोंद झालेले नाही. त्यामुळे तत्कालीन तलाठी यांच्यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी अकोल्यात केली आहे.
ज्या प्रकारे तक्रारी येथे केलेल्या आहेत, विभागीय आयुक्त असतील अमरावती किंवा जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत आपण गेलेले आहात, काय नेमका हा प्रकार आहे शेतीच्या वादाचा?
नमस्कार. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये निंभा गावामध्ये गट क्रमांक 152 गट क्रमांक तिथे आमची शेती आहे. तर त्या शेतीचा वाद असा होता की कारण की काही वर्षापूर्वी आमच्याच एका नातेवाईकांना भावानी तर ते आईला फसून किंवा आईच्या अज्ञानाचा फायदा घेऊन तर ते खोटे दस्ताऐवज करून, कारण की महसूलच्या संगनमताने ते खोटे दस्तावेज केले आणि ते सातबारे वगैरे ते खोटे तयार केले. तर ते काही कालांतराने आम्ही जे आहे अपील केल्यानंतर जसेचे तसे झाले. पण आम्ही नंतर मग माझी बदली किंवा तिकडे दूरगावी असलो आणि बहिणी बाहेरगावी असल्यानंतर पुन्हा त्याने तसं संगनमताने महसूल कर्मचाऱ्याचा जो तत्कालीन मंडळ अधिकारी आहे नागोलकर याला जे आदेश दिले होते कलेक्टरने की जसेच्या तसे पूर्ववत सातबारा किंवा फेरफार घेण्याचा, तलाठी कार्यालयाने तो घेतला.
1857 किंवा 58 फेरफार क्रमांक आहे. ऑनलाईन घेतल्यानंतर यांनी एक कुठली तरी वाट बघितली, आमची वाट बघितली असेल किंवा प्रतिस्पर्धीची वाट बघितली आहे की पैशासाठी वाट बघितली की केसासाठी वाट बघितली. 15-20 दिवस त्यांनी भावाचा ऍक्सिडेंट झाला या नावाखाली तो रुजू केला नाही आणि नंतर मग तिथे त्याला संधी दिली, प्रतिस्पर्धीला संधी दिली कोर्टात जाण्याची. त्याने 1/12 न्यायालयाची स्थगिती मिळाल्यानंतर 12/12 यांनी तो नामंजूर केला. माननीय जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश, आयुक्तांचे आदेश असताना सुद्धा एका मंडळ अधिकाऱ्यांनी त्यांचे आदेश रद्द म्हणजे नामंजूर करून त्या प्रतिस्पर्धीला किंवा
म्हणजे नेमकं जे मंडळ अधिकारी आहेत किंवा नायब तहसीलदार आहेत यांनी कुठेतरी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला केराची टोपली दिली असं म्हणायला वावगं नाही ठरणार.
येस येस हो हो हो.
हा, काय नेमकं त्यांच्या आदेशानुसार हे झालं का?
त्यांच्या आदेशानुसार म्हणजे जे वारस आहेत त्या वारसांचे नावं घेण्यात यावे किंवा पूर्ण आमच्या आईचा जो आहे फेरफार हा पूर्ववत करण्यात यावा असे आदेश कलेक्टर साहेबांनी किंवा आयुक्त साहेबांनी दिले होते. पण यांनी जे प्रतिस्पर्धी तिथचे जे आवारामधले जे दलाल असतील किंवा सल्लागार असतील यांचं ऐकून किंवा त्यांना त्यांच्याकडून काहीतरी याचा लोभ असेल किंवा आमच्याकडून असेल म्हणून यांनी ते डिले केलं किंवा प्रलंबित ठेवलं. सगळं प्रकरण प्रलंबित ठेवल्यामुळं क्लिष्टता निर्माण झाली आणि आता आमचे जे पीक होतं ते तिथे मध्ये दलाल घुसून ते पीक तोडणे, मोडणे आणि मध्येच मग आमच्यापैकी त्या माणसाने, आमच्या नातेवाईकांनी एका इसार करणे किंवा खरेदी करणे असे प्रकरण सुरू केले. आणि हडपण्याच्या बाबत आम्ही आयुक्तांना भेटलो, मॅडमला भेटलो की ही जी वृत्ती आहे इथं जमीन हडपण्याची आम्ही नसताना ती बंद व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही कलेक्टरकडे, कमिशनरकडे, सगळ्यांकडे, पोलीस अधिकाऱ्यांकडे पण आम्ही तक्रारी दिल्या. पण पोलीस अधिकारी त्यांनी काही लक्ष दिलं नाही. ते महसूल मॅटर आहे तुमचं, तुम्ही बघा. त्यांना म्हटलं की मग काय काय भांडणं झाल्यानंतरच आम्ही तुमच्याकडे हे यायचं की काय, कारण की फसवणूक झाली आहे या प्रकरणात. 7/12 दस्तऐवज खोटे केले आहे मंडळ अधिकाऱ्यांनी आणि त्या संबंधित माणसांनी, म्हणून याच्यावर तुम्ही फसवणुकीचे गुन्हे तयार करा, गुन्हे करा, याबाबत आम्ही त्यांना कळवलं.
सर, मी एक प्रश्न विचारतो. भारत हा कृषीप्रधान देश मानला जातो, पण याच कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्यांचीच कुठेतरी पिळवणूक होते असं म्हणायला वावगं ठरणार नाही असं म्हणायला?
बिलकुल सत्य, म्हणजे कारण की पिळवणूक तर होतेच आहे आणि अन्याय किती दिवस सहन करायचा. कोर्टाच्या तारखावर तारखा राहतात आणि पीक जे आहे ते चोरून नेतात किंवा हे करतात, तर शेतकऱ्यांनी जगायचं कसं?
हा प्रश्न उपस्थित होतो.
या सगळ्या प्रकरणातून कुठेतरी प्रशासन असेल किंवा प्रशासक आहेत हे ते कुठेतरी कमकुवत पडत आहेत किंवा यांच्या या भ्रष्टामुळे सरकार बदनाम होत आहे असं.
बरोबर, योग्य आहे. येस, कारण की आता जर समजा SDO ला आम्ही भेटलो, SDO जर पाठीशी घालत असेल मंडळ अधिकाऱ्यांना किंवा बाकीच्या तहसीलदार जर पाठीशी घालत असेल तर आम्ही कोणाकडे जायचं? कलेक्टरकडे जायचं. मग कलेक्टर जर समजा काहीच करत नसेल, SP वगैरे काही करत नसतील या प्रकरणात, तर आम्ही कोणाकडे जायचं कुठं? मग मंत्रालयात कंप्लेंट केल्यानंतर मंत्रालयाकडून आम्हाला काही समजा व्हावं. मागच्या वेळेस आम्ही आकाश फुंडकर जे आहेत पालकमंत्री अकोल्याचे, त्यांना पण भेटून आम्ही आमची हे कथा सांगितली, व्यथा सांगितली. इथले जे आहे बावनकुळे साहेबांना आम्ही पत्र देण्याचा विचार करत आहे, आता त्यांना भेटाचा विचार करत आहे, या प्रकरणात सर काहीतरी करा. कारण की असेच प्रकरण जर ते टोळी, ती मूर्तिजापूरची जी टोळी आहे, एक दलालाची टोळी आहे, त्या आवारात फिरतो ते मूर्तिजापूरच्या तहसीलमध्ये, आणि अशा प्रकारचे जे भानगडीचे शेत असतील किंवा कशा टाईपचे शेत असतील, हे हडपण्याची वृत्तीच्या मुळे हे इथं धंदा चालतात काय? आणि यांना पाठीशी घालणारे तिथचेच लोक अधिकारी किंवा SDO पासून काही लोक आहेत काय?
Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.